तुम्ही नाही दिसू द्या.
घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वात स्वागत आहे. बघा, आज आपण इकडे बाहेर आल्यानंतर जंगलात फिरताना एक आपल्याला इकडे खोकली वनस्पतीचं एक बघा ओळख झालेली आहे आणि एक बघितली तर आपल्याला आबासाहेब काकांनी धुळेहून सांगितलं होतं की तिचा फोटो आणि व्हिडिओ दाखवा. बघा, इकडे अशी एक डिझाईन आहे पानाला. आता हे जरा पाऊस कमी असल्यामुळं तर वाळायच्या मार्गावर आहे झाडं. इकडे डिझाईन बघा अशा प्रकारे आहे. आणि हे जे बी बघा, एक बी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय का बी बघा, हाताच्या पाठीमागं तुम्हाला बी आणि हे जे झाड असं दिसतंय, हे बियाचे एक आकृती असे आणि एक झाड एक अशा प्रकारे. तर ह्याचा वापर अशा प्रकारे होतो मित्रांनो तांत्रिक कामामध्ये जगवशीकरणासाठी की काय वापर होतो. आपल्याला समाजामध्ये इज्जत मान सन्मान राहावा तर ह्याची मुळी पुष्य नक्षत्रा दिवशी काढून पुष्य नक्षत्राच्या आदल्या दिवशी त्याची पूजापाठ करून जरी काढली मुळी तरी चालते, नाही तर पुष्य नक्षत्राच्या त्या टायमाला ह्याची मुळी काढून घ्यायची. पांढरी गुंज, लाल गुंज आणि काळी गुंज सर्व एकत्र आणि थोडा गोरचन जर घेतला, तिन्ही सर्व एकत्र करून त्याला काय करायचं मित्रांनो बघा, ही अशी मुळी आहे पांढरी, अशी मुळी घेऊन तावीजमध्ये, चांदीच्या तावीजमध्येच घ्यायचे मित्रांनो, दुसरा तावीज घ्यायचा नाही. चांदीच्या तावीजमध्ये वापर करायचा आहे. जगामध्ये सर्वात चांगलं वशीकरण काम करते. खोकली वनस्पती म्हणजे तुमचा खोकला जरी असला तर खोकल्यासाठी चालते. ही काय विषारी झाड नाही, काही नाही. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटेचं बटन दाबा. चला आपण लवकरच दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. चला, राम राम.